नवरात्र विशेष आजच्या भागामध्ये आज आपण बघूया रताळ्याचे वेफर्स. हे वेफर्स अगदी 5 मिनिटात तयार होतात. ना या वेफर्सला पाण्यात उकळवायची गरज आहे ना उन्हात सुकवण्याची. वेफर्स बनवण्यासाठी इथे मी रताळं स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. रताळ्याची साल काढलेली नाही आहे. जर तुम्हाला आवश्यकता वाटल्यास तुम्ही रताळ्याची साल काढूनही घेऊ शकता. फक्त साईडचा जो पोर्शन आहे तो थोडा कट करून घेतलेला आहे आणि वेफर्सची जी किसणी आहे तिच्या मदतीने आता आपण याच्या पातळ पातळ स्लाईस बनवून घेऊया. अगदी आपण बटाट्याचे वेफर्स बनवतो तशा पद्धतीने. थोड्या प्रमाणामध्ये वेफर्स किसायचे आणि लगेचच तळायचेत, कारण जर खूप वेफर्स एकावेळी किसून ठेवले तर मग त्यांचा रंग थोडा काळपट होतो. तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल गरम झाल्यावर लगेचच त्यात वेफर्स सोडून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि वेफर्स कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहेत. तेलाचे बुडबुडे थोडे कमी व्हायला लागले की समजायचं वेफर्स व्यवस्थित तळले गेलेले आहेत. हे बघा, या इथे आता रताळ्याचे वेफर्स छान कुरकुरीत असे तळले गेलेले आहेत. मी एका साईडला ते काढून घेते आणि बाकी सर्व रताळ्याचे वेफर्स अशाच पद्धतीने आता किसून आणि तळून घेणार आहे. वेफर्सची चव अजून छान व्हावी म्हणून इथे मी यावर थोडंसं तिखट आणि मीठ भुरभुरून घेणार आहे. छान मिक्स करून घेऊया आणि इथे आपले झटपट बनणारे चटपटीत असे रताळ्याचे वेफर्स तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवरही आपले पेज आहे, त्यालासुद्धा जरूर फॉलो करा.